आपण पाहत आहात जनसंवाद लाइव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या सेवेसाठी दररोज सात रंगाच्या बेडशीट वापरण्यात येणार. शिंदे. मिरज शासकीय आणि वैद्यकीय हॉस्पिटलने मिरजेच्या नावलौकिकास साजेशी अशी कामगिरी केली आहे. रुग्णसेवा हीच मानवता व ईश्वर सेवा मानून कार्य करत असताना रुग्णांच्या उपचारासोबत शासकीय रुग्णालयात स्वच्छतेची मोठी जबाबदारी पार पाडत आहे. मिरज शासकीय हॉस्पिटलमध्ये मिशन इंद्रधनुष्य अंमलात आणले आहे, ज्यामध्ये इंद्रधनुष्यातील सात रंगाप्रमाणे रुग्णांच्या सेवेसाठी सोमवार ते रविवार या 7 दिवशी वेगवेगळ्या सात रंगाच्या बेडशीट बदलण्यात येत आहेत. कोरोना काळात हॉस्पिटलने केलेली कामगिरी तसेच अद्ययावत झालेले हॉस्पिटलमधील operation theatre, MRI machine, CT scan machine, X-ray मशीनसह अद्ययावत मशिनरीसह परिपूर्ण झालेले मिरज शासकीय हॉस्पिटल आणि महाविद्यालय पूर्ण पंचक्रोशीतील सर्वात जास्त रुग्णांवर उपचार करणारे रुग्णालय ठरले आहे. या हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे, डॉक्टर प्रियंका राठी यांच्या नेतृत्वाखाली रुग्णांच्या सेवेसाठी नवनवीन सुविधा देण्यात येत आहेत. बहुधा राज्यात पहिल्यांदाच एका शासकीय वैद्यकीय हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारची सुविधा रुग्णांसाठी उपलब्ध केली जात आहे. अनेक रुग्णांच्या नातेवाईकांकडून रुग्णांसाठी नवीन बेडशीटची मागणी होत होती. यासाठीच शासकीय हॉस्पिटलने दररोज नवीन व एक अशी बेडशीट रुग्णांना उपलब्ध करून दिलेली आहे. सध्या मिरज शासकीय हॉस्पिटलमध्ये 350 बेडच्या सुविधेवर हॉस्पिटल चालत असते. शिवाय हॉस्पिटलमध्ये 1000च्या वर रुग्ण येत आहेत. या उपक्रमाने मात्र इन्फेक्शन रेशोसुद्धा खाली येईल. शिवाय हा उपक्रम या रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना आणि रुग्णांच्या नातेवाईकांना नक्कीच आवडेल, असा विश्वास हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी व्यक्त केला.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.